नमस्कार. केले भोगले कबूल फाउंडेशनमध्ये पुन्हा एकदा आपलं सर स्वागत. माजलगावचे आपले एक परमेश्वर सुक्रे नावाचे मित्र मला संभाषण प्रारंभ करता बॅज मिळावं ह्या उद्देशानं मला मदत केली त्यांनी आणि आपल्या म्हणजे या ग्रुपवरच्या इतर चाहत्यांनाही माझ्या कम्युनिटीचा भाग होण्यासाठी फॉलो करण्याचे आव्हान केले. मी त्यांचा आभार व्यक्त करण्यापेक्षा त्यांच्या ऋणात राहीन. पुन्हा एकदा माझ्या तुमच्या लहानपणीची आठवणी. अजून सकाळी हातरुणात असताना म्हणजे 6:30-7 वाजता एक जंबलवाला यायचा. जंबल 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 म्हणून तुझा येशीतून ओरडायचा. मग जंबल म्हणजे काय प्रकार असायचं, ते असं गोल हे असायचं, गोल चपटं असं चहात बुडवून खायला ते फार म्हणजे चांगलं लागायचं. आणि ते ओरडला की आई उठवायची, अरे जा जंबलवाला आला आहे. ते किती 5 पैसे काय 10 पैशाला 2 मिळायचे आणि एक 25 पैसे द्यायची आई त्यावेळी. आणि पळत जाऊन आण म्हणायची आणि आणताना जपून घेऊन ये म्हणायची. म्हणजे त्याचं व्हायचं कसं, येशीत जाऊन त्याच्याकडं जंबल घेतलं तर घरात येऊपर्यंत कावळा यायचा, कावळा, आणि हातातलं जंबल असं टोच मारून घेऊन यायचं आणि आमची तिथनं बोंबलं तर तिथनं घरात यायचं. आणि आई आल्यावर थोबाड द्यायची, नेला कावळा. त्यावेळी पद्धत अशी होती, कावळा हातात देऊन ते मग काय असेल, जंबल असेल, सांडगा असेल, पापडी असेल, ते न्यायची. त्यावेळी कावळच तशा पद्धती होती. हे असं सगळं. आणि मग कसं 9-10 वाजता उठायचं, जेवण बिवण करायचं आणि बामणाच्या हिरीत जे जायचं आंघोळीला रविवारी, दनादन वरनं उड्या मारायचं, दनादन. बायका तिथं म्हणजे धुणं वगैरे द्यायच्या, पण आम्ही पूर्ण भोंगळं, चड्डी नाही काय नाही, उघडं जे व्हायचं ते नीट दिवसभर 12-1 वाजेपर्यंत उड्या मारायचं, पोहायचं, उड्या वर यायचं, उड्या मारायचं, पोहायचं आणि मातीत तिथल्या लोळायचं उन्हात जरा आणि जाऊन उड्या मारायचं. आणि एकमेकाच्या पाण्यातच शिवपाटी म्हणते त्याला, म्हणजे एकमेकाला शिवायचा किंवा कोण किती उशीर पडतोय ह्याच्यासाठी प्रयत्न करायचं. आणि नागडं करायला याचं काय वाटायचं नाही. शेवटी कंटाळल्यावर वर यायचं, टावेलनं सगळं पुसून घ्यायचं आणि चड्डी घालताना मात्र लुंगी लावायची. ते काय म्हणजे काय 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 गुपित होतं, गणित होतं कोणाला, चड्डी घालताना मात्र 100% लुंगी लावायचं. ही अशी पद्धत. आणि घोरपड्याचा चंद्या म्हणून आमच्या एक शाळेत होतं, ते कडू एवढं पट्टीचं पोहायचं, एवढं पट्टीचं पोहायचं. त्याला नंतर नंतर म्हणजे एवढा उशीर ते बुडायचे की आता परवा परवा 4 वर्षापूर्वी ते एका आजारात गेला ती चंद्या, पण पोलीस प्रेत काढण्यासाठी त्याला शोधून यायचे. असला तो चंद्या. आणि ते एवढं म्हणजे विनोदी होता आणि ते जरा व्यसनाच्या आहारी गेला. तर तो असं व्यसन करायचं की गावचा पाटील जरी असला तर त्याला अरे बोलायचं व्यसन नसेल. मग सुरुवातीला त्याला गाव सगळं बडवलं, पण नंतर ते असलं आहे म्हटल्यावर कोणी त्याच्या जवळनं कोण जाणार नाही. ते खरं कोण बी असू ते, अगदी पोलीस जरी आला, अधिकारी जरी आला, काय लई तेगार दाखवायचं नाही, असलं काय तरी ते बोलायचं. आणि लोक त्याला सांगायचं, साहेब ते सर्किट आहे सोडून द्या म्हणून. ते चंदा 4-5 वर्षापूर्वी गेला, पण चंद्याच्या आठवणी जर काढायला गेलं तर तसं खूप चांगलं होतं ते, म्हणजे हसवायचं एवढं. आणि हेरवाड्यांचा शिरक्या एक, तो गाणी असली म्हणायचा, एवढी चांगली गाणी म्हणायचा की शनिवारी सकाळी मैदानावर कार्यक्रम असायचा ना शाळेत, त्यावेळी सर त्याला मुद्दाम मुलींना एका बाजूला, आम्हाला एका बाजूला म्हणायला बसवायचे आणि ते शिरक्याला गाणं म्हणायला लावायचे. आणि ते गाणं इतकं चांगलं म्हणायचं, एवढा आवाज, ते हातात असं एक हे घ्यायचं आणि ते असं वाजवत अगदी म्हणजे आवाज बिवाज काढत ते गाणं एवढं चांगलं म्हणायचं. आणि ते बी विनोद बुद्धीत होता, काय तरी मध्ये बोलायचं आणि हसवायचं, एवढं एवढं हसवायचं. परत अजित कांबळे, कांबळ्यांचा आजा, त्यांचे वडील लग्नात सनई वाजवायचे, म्हणजे वराती पुढं वगैरे ते सनई वाजवायचे, तो आजा. आणि दिग्या, दिग्या कांबळ्यांचा दिग्या, दिग्या आता राष्ट्र सेवादल आणि अन्याय काय आपल्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करतोय आणि माध्यमिक शिक्षक आहे. आणि आजा आता कोकणात कुठंतरी प्राध्यापक आहे, कधीतरी दिवाळीला येतोय, भेटतोय. दिग्या असं कधीतरी आधीमध्ये येतात. पण आज्याची अजून इच्छा आहे की आपण सगळे एकदा मित्रांना बोलूया, मैत्रिणींना बोलूया आणि हे करूया. पण ही कामाच्या ओघात वेळ मिळत नाही किंवा असं होतं आहे की होऊन जा, आपल्या हातानं व्हावं अशी इच्छा आहे. आपण ज्यावेळी आमचं तसं ठरेल त्यावेळी मी आपला सगळ्यांना विनंती करेन आणि आपण यायचा प्रयत्न कराल एवढी आशा व्यक्त करतो आणि आजच्या आठवणी सांगतो. पुन्हा भेटू आपण पुढच्या एपिसोडमध्ये किंवा उद्याच्या याच्यात. ओके.